अगं सुने, माझ्या छातीत लय दुखायला लागलंय ग.
अगं ते काय नसते, गॅस आहे गॅस.
8 दिवस झाले ग, लय दुखतंय.
अजिबात घाबरू नकोस, काय सुद्धा होत नाही, गॅस आहे ते गॅस.
मामा, बिचारी अटॅक येऊन मेली. 8 दिवस झाले छातीत दुखलाल तर म्हणून कुण्या कुत्रीनं म्हणली की गॅस आहे गॅस म्हणून.
माझा नवरा माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो, पण त्यासाठी मला अर्धा तास भांडायला लागतं.
एकटेच का हसत बसलेत मनातले मनात? अहो, हसायला आणि काय झालंय तुम्हाला?
आता हसायला पण तुझं परमिशन घ्यायला पाहिजे. चल, लगीन कर, कर लगीन, कर.
ज्याप्रमाणे भूत असतात पण ती कधी दिसत नाही, त्याचप्रमाणे मी माझ्या घरातील सगळी कामं करते, पण माझ्या नवऱ्याला ते कधीच दिसत नाही. त्यांचं एकच वाक्य असतं, तू दिवसभर घरात करते काय? मग हे जे घर दिवसभर साफ दिसतं ते कोण येऊन करतं? भूत?
नवऱ्याचं सर्वात मोठं पाप, बायकोला बाहेर फिरायला नेऊन काहीच खाऊ न घालणं. पापच लागेल तुला.
कधी शॉपिंगला घेऊन जात नाही, कधी हॉटेलला खायला घेऊन जात नाही. एक भाजी आण म्हणलं की दुसऱ्याच उचलून आणते. वैताग वैताग आणलं ह्या माणसानं. अगं ए शांता, जर तू माझ्या जागी असतीस तर काय केली असतीस?
मॅडम, मी जर तुमच्या जागेवर असती ना, तर ज्या माणसाला तुम्हाला सांगते मी भाजी आणता येत नाही, टमाटे आणता येत नाही, बटाटा
अगं ए शांता, हे तुझा नाही, माझा नवरा आहे.
मला असली कामं सांगत नका जाऊ बरं, मला लई कामं असतात.
घे माझी शपथ की तुझ्या आयुष्यात माझ्याशिवाय दुसरी कुठली मुलगी आली नाही पाहिजे.
तू दुसरीच आहेस.
लग्नाच्या आधी कारभाऱ्यांना फोन केला का म्हणायचे, बोल ना, बोल ना. आणि आता म्हणतात, किती बोलती, गप बस. हा.
तुमचं चुकलेलं आहे म्हणून तुम्ही गप्प आहात म्हणजे तुम्ही बुद्धिमान आहात आणि तुमची चूक नसतानाही तुम्ही गप्प आहात म्हणजे तुम्ही विवाहित आहात.
या, काय लव्ह मॅरेज केलं आणि माझ्या पायावर हाताने दगड मारला. चांगलं मला गव्हर्नमेंट जॉबवाल्या पोराचं स्थळ येत होतं. माझ्या डोक्यामध्ये मुंग्या गेल्या होत्या. ती म्हणलं नाही, माझं त्याच्यावर प्रेम आहे आणि मला त्याच्यासोबतच लग्न करायचंय, नाही तर मी काहीतरी करीन जीवाचं बरं वाईट. हॅलो, अगं बोल ना. हो, तुझे जीजू आहेत ना, ते काय तिथं बसले तर चटणी भाकरीची वाट बघत. तिथं मी चूल पेटवायला लागले, मरणाचं वारं सुटलंय.
झालं का स्वयंपाक?
करायला लागले, दमधारा थोडा.
अगं बाई, कशात लव्ह मॅरेज गे, तू तरी नको करू असलं लव्ह मॅरेज.
कर लवकर.
माझ्या दिमागात शेण पडलं होतं, गावऱ्या गेल्या होत्या गे, मी ह्याच्यासोबत लग्न केलंय. लग्नाच्या आधी म्हणत होता तुझ्यासाठी चंद्र तारे तोडून आणीन, आता ह्याला सध्या वडापाव आणि जिलाबी आणणं व्हायना बघ घरी सांगितली तर.
तोडले का लाकडं?
म्हणायचा मी तुला गबासा की म्हणायचा तुला मी बर्गर खाऊ घालीन, पिझ्झा खाऊ घालीन, लग्न झालं की आपण हनीमूनला दुसऱ्या देशात जाऊ, लंडनला जाऊ, अमेरिकेला जाऊ, माझा एक मित्र आहे त्याची बायको, तू मी आपण जाऊ. आणि एक वर्षामध्ये झालंय लेकरून, आता लेकराची चड्ड्या धू, गु धू, मुतलं हागलं, भाकरी कर. अग ह्याच्याकच गॅस भरून आणायला सुद्धा पैसे नाही. तर ह्यो लग्न आधी म्हणायचा आपण पुण्यामध्ये राहू, फ्लॅट घेऊन राहू, आपण तिकडं निवांत राहू. आणि अगं गॅसला पैसे नाही, तिकडं गावाकडं आणून ठेवलंय. रोज रोजानी कामाला जाते आणि इथं स्वयंपाक चुलीवर करीते बघ. माझे कुठं डोळे गेले.
नाही.
कशाचा जिजू.
हो, मी माहेरी चालले गावी, तर तुम्ही ऑफिस मधून घरी आणि घरातून ऑफिस, ऑफिस मधून घरात यायचं. बाहेर कुठेही फिरायचं नाही ऑफिस मधून बाहेर गेल्यावर. काय सरळ घरी यायचं. मला काय पुरावा देणार तुम्ही घरी असल्याचा?
काय देऊ? भांडी वाजू?
भांडी नको, भांडी तुम्ही काय बॅग मध्ये पण घेऊन जाल.
मग काय करू?
मिक्सर चालवायचा आणि मला आवाज करून दाखवायचा.
अरे तू जा रही कि तू जा रे.
हा. येते मी.